नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
तर कसं चाललंय? चटणी, भाकरी, भेळ,
बे आणि भाजी, याला कच्ची भाजी म्हणायचं.
मेथीची भाजी.
आणि कच्ची भाजी खायला खूप मजा येते. अशी खायची.
Bye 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 bye. रानातली उपटून आणतात ताजे ताजे हो का?
कशी लागते अनुष्का? ही अनुडव नको बनवत होती भाजी खायला, पण कशी खाते? तिला म्हणलं भाजी कच्ची खायची, ताजी ताजी खूप छान लागते. नको म्हणले, पण जे दोन घास खायला पुन्हा जाऊन उपटून आणली तिनेच.
होय ना. <laughs>
आणि म्हणजे असं बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, चटणी, त्याच्यानंतर त्याच्याबरोबर भाजी, पुन्हा लगेच राहणार ती कोथिंबीर आणि कवळं वांग. असं कच्चं खायला लय भारी लागता.
वांग.
कवळं वांग खरं लय छान लागतं.
आई.
आता वांगी बघा येते ना पुल्या आठवड्यात. इथं वांगी होते ना तेव्हा मी कवळी खायचो. छोटी छोटी वांगी
कडू लागतात कवळी वांगे.
नात लागत, लय छान लागतात.
बर, असं यांचं चाललंय जेवण. मी रानात ना आली, पोरांना आणायला जायचं होतं म्हणून हो का पिशवी ही घेऊन आली सगळं.
माझ्या अनुला मी आणाय गेलो, तू नव्हती गेली मग का झाला?
चहा मांडलाय मी आत, चहा प्यायचा आहे. आज दिवसभर काय चहा नाही, पोरांमुळे यावं लागलं मला 5 वाजताच घरी. बाई येईल आता थोड्या वेळात, तिला बी गुरांचं ह्याचं आवरायचं आहे. काढली निम्मी, निम्मी पण नाही म्हणता येईल, काढली तरी तशी बरीच बाजरी. आज ऊनच लय होतं, खूप तापमान होतं. <laughs> काय गुरागत खाताय? <laughs>
एक दिवस रानात गेली की तापमान लय होत.
काय ऊन होतं अहो, लय ऊन होतं. असू द्या. काय म्हणता मग अजून?
असं काय नाही, आम्हाला लागल्यात बुका, आम्ही जेवतोय मसरावाने गुरावाने.
बर, <laughs>
होय चिऊ, होय आणू, आम्हाला बुका लागल्यावर सहन होत नाही.
असू द्या.
मग असं ते आमच्या अनुचं खाद्य संपले. म्हणजे आमच्या अनुष
कसलं खाद्य संपलंय अनुष्काचं?
म्हणजे आमच्या अनुला चुटुमुटू लागतं खायला. केळी लागती, सफरचंद लागतं, कुठं चंगम लागतो, चॉकलेट लागती, कुठं बिस्किटचा पुडा लागतो, सगळं संपलं आहे ना. म्हणून आता फक्त राहिली भेळ.
हो म्हणते ही.
मग लागतच की तिला.
शाळेत ना आल्या आल्या जात बसल्या जेवायला. असू द्या, चलू द्या तुमचं. कारल्याची भाजी करणार आहे मी संध्याकाळी.
कर.